बांगलादेशमधील हिंदूंच्या नरसंहाराचा जाहीर निषेध करण्यासाठी नांदगाव शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी स्मारक ते कालिका माता चौक, गांधी चौक, हुतात्मा स्मारक येथे मूक मोर्चा काढण्यात आला. बांगलादेश येथे हिंदू धर्मावर होणारे अत्याचार व हिंदू मंदिरांची तोडफोड याच्या निषेधार्थ भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हुतात्मा स्मारक येथे नांदगाव तहसीलदार सुनील सेंदाने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दत्तराज छाजेड, राजाभाऊ धामणे, ताराबाई शर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बांगलादेशातील ध्वज जाळून निषेध करण्यात आला. महिलांची हजेरी होती आणि सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते. यावेळी नांदगाव प्रभारी पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याक राहिलेला हिंदू समाज आहे, त्या हिंदू समाजावरती तेथील मूलतत्ववाद्यांकडनं जो त्यांचा अन्वयनाईत असा छळ हा त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या संपत्तीचं त्या ठिकाणी त्यांच्या कब्जा करणं असेल, त्यांच्या घरादार जाळणं असतील, त्यांच्या महिलांच्या आबरू लुटणं असेल, अशा प्रकारचे जे अमानुष प्रकार, जे मानवतावादाला काळीमा फासणारे प्रकार आहे, हे बांगलादेशमध्ये घडित आहेत. आणि आज जागतिक मानवता दिन आहे. मानवतेच्या रक्षणाकरता संपूर्ण विश्व हे एकत्रित झालेलं असताना त्या ठिकाणी बांगलादेशमधील हिंदू बांधवांचा जो छळ सुरू आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्यात सर्वत्र अशा प्रकारचे मोर्चे काढले गेले. त्यानुसारच हा मोर्चा शांततेने संपूर्ण गावात भ्रमण करून या हुतात्मा चौकामध्ये आलेला आहे आणि निवेदन जे आहे येथील माननीय तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाकडे आम्ही दिलेले आहे.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस मानवाधिकार दिन म्हणून पाळला जातोय. सर्वत्र अशा प्रकारचे मूकमोर्चे काढले जातात. बांगलादेशात आमच्यासारख्या आया बहिणींची आज आबरू लुटली जाते. छोट्या मुली त्यांना समजत नाहीये. मी तर भारत सरकारला आज विनंती करते हात जोडून का अशा या जिहाद्यांना लवकरात लवकर हकालपट्टी करा आणि आमच्या हिंदुत्ववादाला न्याय द्या.
जे बांगलादेशचे निर्वासित नागरिक राहतात छावण्या करून आणि खूप मोठ्या प्रमाणात कलकत्ता, बंगाल या भागामध्ये बांगलांचं प्रमाण, बांगलादेशी निर्वासितांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर कुठल्याही परिस्थितीत भारत सरकारने ताबडतोब या क्रियेला प्रतिक्रिया म्हणून त्यांची सर्वांची भारतामधून हकालपट्टी करण्यात यावी, ही आमची मागणी अजूनही.